पप्पा ऐका ना मला तुम्हाला एक सांगायचंय.
काय ग बाई
अं, मम्मीचे काही लक्षणं काही ठीक दिसत नाही.
हा?
मम्मीचे काही लक्षणं ठीक दिसत नाही पण मला भीती वाटते मम्मीची तरी पण मी तुम्हाला सांगते.
अरे बाबा तू माझं लेकरू आहे हं? अं, काहीच घाबर असं मागं सरक आणि काय म्हणायचंय तुला नेमकं
ते काका एक बघा रोज येतात ते. रोज येता वावरात आणि काय माहिती मम्मीचं आणि त्यांचं काय चालू असतं बोलणं चालणं मला नाही माहित. मी हां.
खरं? बरं बघतो मी आणि अं, तू हे मला सांगितलं हे कोणालाही माहीत नाही झालं पाहिजे हा बरं आता यांचा फैसला आहे ना मी बघतो जा तू शाळेत जा
हो हो. हां. हां ठीक आहे.
आत्ता आहे ना मुलीने मला सांगितलं माझ्या माझा पोटगोळा माझ्याशी काही खोट बोलणार नाही पण आता ह्या आईला यांचं पाहतोच मी हा यांचे नाटक यांचे नखरे आणि केवळ माझ्याकरता असतील तर ह्या गाणी माझ्याकडे नकोच ना हा यांच्या वाचून काय चाललंय माझं पण ही जर मला नखरा दाखवीत असेल माझ्या वयाची तुलना करून तर माझ्या वयाचा नखरा हिला मी कसा दाखवतो ह्या आईला अरे मी म्हातारा झालो माझा आत्मा म्हातारा झालाय माझं रक्त म्हातारा आहे माझा जीव म्हातारा आहे हा माझं शरीर म्हातारं झालंय जरी तुला काही काम कमी पडत असेल दोन माणसं सांगायचे कामाला आणि घरगुती कामाबद्दल जर तुला तुझं काही दुखत असेल तर मला सांग ना मी रात्रंदिवस तुझ्यापाशी बसल पण कोणालाही घेऊन आपल्या घरात हा मी मर्द आहे का कोण आहे पाहतो आईची मालकीन तुझ्या घराची मालकीन झाली इस्टेटची मालकीन झाली माझी मालकीन झाली पण पाहतो तू माझी कशी मालकीन होती. जर नाही तुला ह्या जगाच्या बाहेर पार केलं तुला काय वाटतं मी जाड आहे अशी अगं जाड जाड <laughs> पाहतो तुझ्याकडं तू कशी जाड आहे किती जाड आहे आणि तुझ्यात किती ताकद आहे तुझी ताकद ही- आईला आता काय सांगू ग तुला नाही मला वाटलं ती सामनीच आहे पण नाही तिला मी आहे ना बरोबर करतो आता गाठ होती तिच्या आईला.
अरे ही काय ना गाडी अजून लय फसायला लागली मला काय झालं आता अलीकडे ना पहिले लईच ता- मला फोन करायचा तर मला फोन कर पहिले हॅलो
हॅलो
अगं गजरे कुठे आहे तू काय त्या डोक्यात बंद झालं काय झालं
मी इथंच आहे ना वावरामध्ये अहो माय काय डोक्याचं पाणी नाही झालं मी पाहू राहिले तुम्हाला तुम्ही झाडाखाली बसेले
अरे हा पण तुला माहिती आहे ना मला करमत का तुझ्याशिवाय
अहो मी बाऱ्यावर पाणी लावून दिलंय दोन काय बोलायचं ते काय वावराच्या बाहेर पाणी जाऊन द्यायचं हा.
अरे ते मारते ना बाहेर ये बघ काय आले आले पहिले मला एक पप्पी दे बरं तर मा मला मला कार म्हणा शपथ कार म्हणा हा
हा, येते येते आले. आले आले आले. आमच्या डिबऱ्यावर फक्त ध्यान ठोकडून दिसतंय का?
हा, तो डेबऱ्यामध्ये मला आलेला पहिली पप्पी द्या बरं लवकर ये लवकर ये मला दम नाही निघून आलं बघा चाल ये ठेवू का मग
बरं बरं ठीक आहे येते. हा हा. बरं बरं आले. हा.
अं, काय ना गड्या आले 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 लई येड्यावानी करायला लागले आता पहिली तर मला एक मिनिट विसरत नव्हते का रे लई टाइम हा
काय हो? अहो तुम्हाला काही दम बिम निघतो का नाही?
काय दमले का तुला माहिती नाही कस काय बा?
ई बाई गं.
आता इकडं पुढं आपलाच राज्य मळ्यामध्ये
हा मळ्यामध्ये आपल्याला मळा सोपा झाला बाई.
हं?
कुठे हिंडायला नको काहीच नको.
हं? बरं मी काय म्हणतो हम्म, कसं काय जेवण आधी मी पप्पी घेतो आणि मग तिकडून पुढं जेवतोय तसं मला जेवण आवडतच नाही पप्पी घेते तरी मला पोट भरत हा बरं क- क- काय म्हणतो तो ते बरं
जेवले का तुम्ही? हा ना? हा ना? अहो त्याचं काय हो? ते वक्त ते जातच कवा काय माहिती बाई त्यांना पार मला तुम्हाला सांगते येड्यात काढलंय.
ते गेल्या मस्त गावऱ्या हं?
येड्यात काढलं हो त्यांनी मला पार.
मग एक काम कर ना जाऊन दे त्याला एखाद्या मोठ्या दिंडीमध्ये आणि एखाद्याला ते सुपारी दे दे
हा त्याच्या बायकोला इकडं कोणी येऊन त्याच्या तिच्या बोकांडी बसलं मग?
आणि मी मी नाही खाई हा
मग मी तेच म्हणते ना बायकोच्या बोकांडी कोणी बसलं मग? तो बा मोठा वॉचमॅन आहे आता महाभारतचा.
हा का पण त्याच्यानं काय होतं बरं
हा. त्याची त्यांनी काय होत नाही पण मग त्याच्यावाली केवढी नजर?
फक्त फक्त राखण हा?
फक्त राखण. त्यांनीच तर माक पाहत जीव जाळीत.
हा का वन जाणं काहीच नाही
हा. काहीच नाही. वन जाणं दत्तुरा आणि येणं जाणं दुपारा.
हा का
नाही तर काय?
का
त्याचं ना मला मी कधीची तुम्हाला पाहू राहिले.
हम्म.
मागन जीव माटमुट करी सुटला मी कवा जाईन तिकडं कवा जाईन तिकडं.
हा
पण त्याला त्याला जर क- वाटलं जीवाला जावा तर ते त्याचा भरोसा नाही ना हो.
हा का
कधी बी येऊन उभं राहता ना हो ते.
मी काय म्हणतो एखाद्या जत्राला पाठव आणि एखाद्या गाडीवाल्या म्हणा ते जातात तर घसरून तिकडे
हम्म. नाही हो याचं काय खरं आहे.
हा
अहो चांगले चांगले जात्या.
हं.
हा.
ते मग
चांगले चांगले जात्या अशा अं, बेदी जात्या थोडी.
हा ना ते ते नाही का म्हणते काही अं, काला नाही पेडा
करडईला क- किडाने न वक्त्याला पिडाने असं.
हा तसं ते मग जायचं मागे ते जाते कुठं आणि जे नाही जायचं ते लगेच जाते टपक्यान हा
हा बाई. हा. आज लग्नाची तारीख लई दाट आहे ना?
हा ना एका एका चालायला लग्नाच्या गाड्या बरं मी काय म्हणतो अं, स- चालते लग्नाला आपण येतो का बरं येऊ ना लग्न बिग्न करून
लईच गाड्या जाते येते बाई आज. मग काय सारखेच वराड सारखेच वराड बाई. नाही बाई लग्न बिग्नाला नका. नाही बाई आता तुमच्या तुमच्या अं, खोतातले ते. तुम्ही बोला त्यांच्याशी पण या डिबऱ्यामुळे माशी बोलते नाही ना ते.
बरं मग तुम्ही मी काय म्हणतो आपण लग्नाला गेलो आपला एकूणचा कार्यक्रम राहून जाईल आपला कार्यक्रम महत्वाचा आहे कार्यक्रम झाला मग काही नाही मग लग्नाला गेलो काय झालं तर मग काही नाही
चाकत माकत बोला त्याला हा. ते तर आहेच. काय नाही आता मी काय करते ते दोन बारे आहे ना ते बाकीचे ते दोन बारे दिले का पाच सहा बारे उज उजरून देते आणि त्याच्यावर पाणी लोटून देते.
हां हं. हां बरं बरं हां चालते का कुठं साईडला चालते डोंगरा बिंगरा
मग जाऊ आपण कुठंतरी मरू द्या. जाऊ मग काय बाई लई जा- मला बी लई वैताग आलाय. चार दोन महिने झाले भेटेल नाही काय नाही तुम्हाला.
हां
मग असा जीव माटमोट करीतो.
<laughs> आज आहे ना आज बघा आज असं चाटून पुसून हाणायचं का परत द्यावंच नाही परत हा?
साऱ्या सकाळचा कवा जाईन इकडं कवा जाईन इकडं. हा. मग काय?
नाही तुमचं कामच आहे ते.
हा तुला माहिती नाही एकदा तू माझी गाडी तुला खुसत करतो का नाही का नाराज राहत का ते म्हातारे का तुझ्या नाव नवऱ्याने हा <laughs> तो उडेल बल्ब त्याला काय ते- त्याच्या तारडीला झाल्या त्याचा गडी हा निभार आहे अजून
हा. नाही नाही. नाही नाही बाई त्याचं काय खरं हो. त्याचं काय खरं नाही. हा. अहो त्याची तार डिल्ली झाली आणि त्याला आर्थिंग नाही राहिली आता त्याचं काय खरं आहे हो.
हा का बरे बरे बरे
हा. बर्फ बल्ब पार जुळजुळा करून सुटले त्याचं काय खरं हा.
लाईट जाग झुकार राहिलं राहिलंच काय ते एकदम फक्त आता तुला नवरा म्हणून म्हणायला नवरा आहे लोकाला म्हणायला नवरा आहे मनाला नाही
हा हा नावाला. नाही. जगाला म्हणायला हाय म्हणायला म्हणायला नाही काय करत्या?
हा काय हा का त्याला काय लपड लपड तर नाही करलं कोणी
पण त्याचा वाईट कल हो. हं, गावाकरी चरत नाही ते. मग काय? हा. त्याला घरची एवढी मी एवढी सुंदर असताना त्याच्याशी कोण लपडं करायला गेले?
हा. नाही ना कधी हा का
ते यार जीव जाळी तर माक पाहून. हा.
मनाला जळत ते
मनाला जळत.
म्हणजे मग काय आता आहे ना करता येईल मग आता करू बसती
हम्म. मग काय मी काही नाही म्हणून राहिले का तुम्हाला? काय बाई तुम्ही पण.
करता येईल कर लवकर कारण कसं मग मग परत आपल्याला वेळ होईल पुढं जायला ना
मी तर मी तर कधी पण तयारच राहते तुम्हाला तर माहितीच आहे.
हा.
मग?
नाही मा करता तर म्हणलं ना तुला कटाळा ते जाऊ दे वरते जन्मन जन्मी आपलं असंच प्रेम टिकाव बघा जन्मून जन्मी आपलं असंच प्रेम मोरच्या जन्म सुद्धा असंच प्रेम हो.
मला कंटाळाच नाही. हा. असंच टिकावा बाई.
व्हावं
आणि हा बोकिंदळ माही नशिबात नाही यावा.
हा, ते तू तू तर लवकर जाऊ आपण नवस करू का नाही काय
हा. मला तर टेन्शनच येतं बाई त्याच्यावालं काय सांगू तुम्हाला हाय ते बरं मग मला लय आवडतं ते.
हं? नाही पण जाऊ दे पण मी आवडतो का तुला हं? जाऊ दे मला तर तुला आवडते असे आवडते असे आवडते असं वाटतं तुला सोडूच नाही कवर आहे मी
हाय ना? आणि ते डिबऱ्या घरात असलं तर मला असं वाटतं हे कवा बाहेर निघून जाईल.
ते जर मेलं का का आपलं रान मोकळं झालं आपल्याला हा हं?
मोकळंच. मग काय? मोकळंच रान झालं पाहिजे.
हा ना बरं दे पप्पी दे चल एखादी दे दे एक पप्पी दे एक दे दोन दे माई पप्पी तू घे तू मला दे हा <laughs> तुझ्या म्हाताऱ्याला तुझ्या नवरा काय माहिती इकडे काय चालू आहे?
हम्म. हा. त्याला काय माहिती याड्याला?
हा?
माई कोण गेल रे माई पप्पी कोण घेईल
हे बाया.
काय तुम्ही आले का दादा अच्छा अरे आज जातो का
काय झालं तुम्हाला? तुम्हाला काय झालं? काय गप्पा मारावा का नाही आता शेजाऱ्या पाजाऱ्यांशी?
मला बाय काय म्हणली
शेजाऱ्या पाजाऱ्यांशी गप्पा नाही मारावा?
आशा
कशा? या अंतर दिसतं का किती?
हा आता झालं माझ्या आवाजामुळं आणि का ग माझा आवाज तुला कमी वाटला अगं माझ्या आवाजानं पाणी सुद्धा दुबांग होतंय तर तुम्ही का नाही ईदभर सरकायचे इकडे तिकडे
हा. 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 म्हणजे? हा. हा मग?
तुमचंच सांगतो तुमचंच विचारतो तुमचंच का नाही सांगत होतो का तुझा नवरा लय भारी लय भारी माणूस लय सज्जन आहे
हा हा म्हणजे वाह वाह चालू होती का? अरे हराम खोराची पायदल का ग
काय आता
हा.
काय
तू एक लक्षात ठेव तुला सांगतो जर आता इथं कधी जर दिसला तू
अय मावाला बांध
कोणाचा बरं का ग?
माझ्या बांधव बसले
हा.
याच्याच करता तू त्यांच्या खोली जाऊन अं, फोनवर काय मेसेज पाच काय मेसेज करते का काय
मग आता फोनवर बोलायचं बंद करायचं का मी
काय म्हणली
ती काठी घरी घरी दाखवायची इकडे जर भाऊ बंधांसमोर जर तमाशा जर केला हा तर मग माहीत का वाईट नाही
हं? हं. हे बघ तोंड सांभाळून बोल तोंड सांभाळून बोल म्हणतो तुला हा?
मी काय चुकीचं बोल राहिले का हा.
वहिनी तुला एकदम काढला माझ्या बायकोने तर धरूनच ओढला असतं लगेच हा
साऱ्या जगावरच संशय घेतो हा तेच ना
अरे तू त्याला तिकडे सरक सरक तिकडं काय वडलं असतं रे काय वडलं असतं कोणाचं
हं? गचुंड धरू माझ्या बायकोला बेकार आहे का बाबतीत
हे बघ
हम्म.
तू हे नाटक सोडून दे मला म्हातारा समजून नको आणि तू एक कर
काचे नाटक?
काय
माझ्या
कायचे नाटक कोणचे नाटक
अगं याची पपी तुला आणि त्याची पपी तुला आणि तुमच्या प- एक तुझ्या गावात पाय घाली
कोण काय पप्प्या घेत होत
कंची पप्पी हं, को- को- कोणी पप्पी घेतली
अरे ते तोंड फोडील तुझं म्हणजे माझे कान काय खायला दिले का ऐकायला
आ, मला जायचंय ना हं, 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 हं.
बाई याला दिसाना निसाना याचा का गॉगलच बदली बदली बदलावा लागतो काय काय नो बाई
मला आहे ना म- मला पंधरा दिवस जायचं बाहेर पंधरा दिवस चालू मी बाहेर हं, चाललोय फिरायला अं, याला चालू गोव्याला आहे का ना मग अं, मग पप्पी एकटी घरी होती ना मग याला म्हणलो माय पप्पी घे
हा कुठं हा मरणार नाही ना तिकडेच मेला तर चांगलं होईल अरे तुझी पप्पी अजून आता नवरा केला ना तिनं
पर तू घ्या बाबा माझी पप्पी जाऊ दे ती नाही येत
एक काम कर जरा शिस्तीत बोल आणि तू बाजूला सरक का ग?
बाय- बरं माय पप्पी तू घ्या ना का याला गेला होती
तरी तसंच म्हणतो का तू
हे अहो तुम्ही काय उगाच भांडणं काढू राहिले
गप्प आहे. मग तुम्हाला करून देऊ बा
तसं नाही ना ती नाही का तिसरीला तिसरीला जाती माय पप्पी माय पप्पी तिसरीला जाती ना
हा पाहू का कुठे जाते इकडे का कुठं
अरे शाळा नाही का जाती ती पप्पी माहीत मग त्या पप्पीला घ्यायचं का मग म्हणतो मला चुकून जाऊन यापर्यंत
अरे हा म्हणजे तिला काय अं, काम नाही का दुसरं काय हा.
आम्ही दोघं नवर बायको चालू आहे ना ती शाळा बंद होईल ना म्हणून
हम्म.
अहो ठेवून जा आमच्या इकडं सांभाळेल मी दोन चार दिवस आवरा हा नाही ते इकडं मळ्यातच बरे घरापर्यंत काल
हा? याला एक राहू दे ना मग याला भाऊ
हम्म.
जिंदगीत जगायचंय ना तर जरा शिस्तीत जग हं?
नाही शिस्तीतच आहे ना शिस्तीतच आहे आपलं मग हा- मा- मी काय शिस्त सोडली
कसं काय का ग? तुझं काय काम आहे याच्या बांधावर यायचं
ए बाई पाणी चालू आहे पा बारा दिलं नीड सावलीला येऊन बसले काय उन्हात सारखी उभी राहू काय काठीवाणी
तिच्या तिच्या भावाच्या पुरीची जमाजमी चालली ती मला विचारत होती की आमच्या नातेवाईकात दिली ना कस काय थळे ते विचारत होती तू लव तुझ्या पोटाला डबे शनिवार आहे तो सारखा
अरे रायवाळाची पायदास का ग हे?
आपल्या या वागण्यापायी भाऊ बंद कुणी आपल्या जवळ येऊन उभे राही ना.
जाळ हो त्यांचा नाही तर मोठा ब- बडका हो ते मेले बावन सगळे
अरे तू जर गेला तर तुला हात गाडून यायला लागेल शेवट तुला बाबा उचलायचे नाही हे मारू नको ए!
काय म्हणतो का ग
हम्म.
बरं का ग? तुला मी नकोय का
मी का आला म्हणून नकोय म्हणून?
आणि मग असे दुसरे घेऊ तू
कुठं का वाचले मी दुसरे?
मग हा कोण होता?
अहो तुम्ही त्या रंगाचा गॉगल घातला म्हणून तुम्हाला जग तसं दिसू राहिलं.
एक काम कर
अहो मी तुमचीच आहे, काय येड्यापाना करीत सुटले तुम्ही?
खरं
मग? काय गैरसमज नका करू. काहीतरी तुम्ही वागा त्या बाई राणीचे बाबा.
अजून ऐक ग, अजून काय मग खाली होऊन नाही राहिला हो काय गोष्ट आहे का राग तू खरं सांग
मग? हम्म. काय खाली नाही उभं राहिलं? हा, मग मी काय करू? मी काय खरं सांगू? उगाच काय साप म्हणून बुई बडवी सुटले. अहो भाऊ बंद आहे जरा. जाणं येणं उठणं बसणं होत राहतं का काही सारखं तेच तुमच्या डोक्यांनी. याच्याशी का बोलले आणि त्याच्याशी का बोलले असंच आयुष्य घातलं ना तुम्ही.
एक काम कर
हम्म? उद्या तुमचं काही कमी जास्त झालं तर चार भाऊ बंद आले पाहिजे ना खांदेकरी व्हायला.
अगं तुला नुसतं मा कमी जास्तीच पडलंय फक्त
वयना ना पण.
म्हणजे म्हणजे मी म म म म म म म मुंबईला म- काय म्हणले
वयना ना. तुमचं काही कमी जास्त जर झालं तर भाऊबंद येऊन उभे राहिले पाहिजे.
आ, त्यांचा जाळ दे ना
मला अहो पण तुमच्या वागण्या पाहिजे ते येत्या का नाही मला तो प्रश्न पडलाय मग ये मड का मी एकटी उचलू का?
अगं उचलूच नको ना म्युन्सिपाल्टीला बोलू
हा म्युन्सिपाल्टीला बोलव. मग?
काय यांच्या वाचून मामड राहिले का
असं थोडी आहे.
काय
असं तळ हाताने चंद्र नाही जाकत मी म्हणून काय लगेच जग नाही जिकत माणूस. साऱ्याला धरून चालावं लागत लय नुसतं मग अं, आपलं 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 जटवावा नाही.
बरं का ग
नाही तर कोणी बापडी म्हणून चोपडीत नाही टाइम पडल्यावर.
ऐक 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 माझं ऐक नुसतं सगळ्यांना धरू नको बरं का ग
हा. हा.
तुझं नेमकं माझ्याविषयी काय म्हणणं आहे का
माझं काहीच म्हणणं नाहीये तुम्हाला सांगू राहिले चांगलं. प्रत्येकाजवळ जावा लागत उठावा लागत बसावा लागत.
हे बघ मी बोलतो म्हणजे मला काहीतरी सुधावा लागल्याशिवाय बोलत नाही मला सांगितलं असेल कोणतरी काहीतरी तो आमका येतो रोज येतो रोज बसतो म- गुलगुल गोष्टी करत्या हा?
काय सुद्धावा लागला तुम्हाला? काय सांगितलं? हा काय सांगितलं? हम्म.
आज जर आज जर तुझं हे लक्षण पाहून पुरीच्या मनावर जर काही असर झाला तर बाकीच्या इज्जतीचं काय
हम्म. हम्म. मी कोणची लय बाई अं, कमराचं सोडले आणि डोक्याला गुंडाळले? मी काय चुकीचं वागू राहिले?
हम्म, हम्म.
तुमच्या काही लक्षात आलं का?
अगं लक्षात म्हणजे प्रत्यक्षात पाहिलं पाहणाऱ्यानी मग मला सांगितलं का तो येतो आणि मला हम्म, गळ्यात हात घालत्या काय लोळाच्या गळाच्या काय गप्पा गोष्टी करत्या काय म्हातारा कधी मदरी याची वाट पाहत्या काय म्हणजे हे तुमच्या लक्ष नाही का अरे खानदानीच्या हो कमीत कमी विचार करा मी आहे म्हणून तुझ्या कपाळाला कुकू आहे.
तुम्हाला कोणा सांगितलं हो?
काय
हे असं कोणा सांगितलं मला सांगा.
सांगितलं असेल कोणतरी आता मी काय घरी आहे का हं?
नाही मला सांगा तर खरी ना. हां.
मी घरी नाही पाहिला पण पाहणाऱ्याने पाहिलं आणि मग मला सांगितलं
पण काय कोणा सांगितलं मला नाव तर सांगा ना तुम्ही.
म्हणजे तू त्याचा सूड घेणार का मग अगं पण पुढच्या पिढीत आई आज आपली मुलगी उपर व्हायच्या बेतात आहे हं?
मी काला सूट घेऊ बाई? मला ऐकू द्या तर खरी नाव. हा.
जर त्या मुलीच्या डोक्यावर हे असे जर अ, संस्कार पाहण्यात आले हं?
खरी बात आहे बाई.
हं?
खरी बात आहे. नाही नाही आता नाही बाई इथून पुढं. आपल्या घरी माणूसही येणार नाही आणि मी कोणाशी बोलणार नाही बाई.
हं.
मी मी एवढी धुंद झाली होते या जवानीच्या याच्यामध्ये मस्तीमध्ये की मी पोरीच्या पोटच्या पोरीचा विचार केला नाही का ती पोर आज लहानची मोठी होऊ राहिली तिच्यावर काय परिणाम होईन बाई मायाकून चुकलं मला माफ करा तुम्ही. खरे ना चुकलं मायाकून मला माफ करा तुम्ही.
डोळे उघडले पण मग तो कोण येत होता ना तो आजच्या आज मारावा असं
हा. हा. नाही गेला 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 तो आजपासून जीवनातूनच गेला मायवाल्या. तुम्ही चला घरी तुम्ही मला माफ करा परत तुम्हाला परत आज दिसलं ना तर परत मरूच तर जर दिसलं तर मग तुम्ही मा कान धरा.
वर एक काम कर वर हं. पहा बर का शपथ सगळ्यांची
हा चला. तुम सगळ्यांची शपथ काय घ्यायची गरज नाही तुमची शपथ.
म्हणजे मी आजच्या आज मेलो तरी चालेल
चला मी सुधारलेच. मला पोर महत्वाची आणि मला नवरा महत्त्वाचा आहे म्हातारा का असा ना पण मला इज्जत प्यारी चला.
आता कळलं ना तुला आता कळलं ना हं, चालेल मग.
हा.